साही विधानसभा मतदारसंघामध्ये एक धैर्यशील मानेच्या बाबतीत एक प्रचंड अशा पद्धतीचा उठाव त्या ठिकाणी झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. 15 दिवसापूर्वी थोडं दबक्या आवाजामध्ये अजून कशा पद्धतीनं प्रचार सुरुवात होईल, कोण कोण या ठिकाणी धैर्यशील मानेंना या ठिकाणी मदत करतील अशा पद्धतीचं चित्र त्या ठिकाणी होतं. परंतु साई मतदारसंघामध्ये अगदी चांगल्या पद्धतीचं वातावरण धैर्यशील मानेंना या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जे जे जी मंडळी जे प्रचार करतायत का नाही किंवा काय पद्धतीने आपली भूमिका घेतील ही सगळ्या पद्धतीची चर्चा होतीच. अगदी राहुल बाबाच्या संदर्भात सुद्धा 15 दिवसापूर्वी राहुल निवडणुकीला राहतात काय काय अशा पद्धतीचं वातावरण राहुल आम्हालाही त्या ठिकाणी वाटत होतं. आणि सगळी चर्चा सुरू असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांची आवाडे साहेबांची चर्चा झाली, आळवणकर साहेबांची भाजपची सगळी सूत्र एकवटली आणि रवींद्र माने शिवसेनेची सगळी मंडळी असू दे किंवा विनय कोरे साहेबांचा त्या भागातला संपूर्ण उठाव असू दे, ज्या भागातले विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत मशालचे त्या भागातले विनय कोरे साहेबांनी अगदी गाव टू गाव आणि घर टू घर असंच त्या ठिकाणी पिंजून काढलेलं आहे. काल त्यांनी तर हुपरीच्या सभेमध्ये विनय कोरे साहेबांनी सांगितलेलं आहे, माजी मंत्री विनय कोरे साहेबांनी, तिथले ते विद्यमान आमदार आहेत, की त्यांच्यापेक्षा 15-20 हजार मतं मी जास्तच देणार असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी चिंता होती की उमेदवार त्या भागामधले असल्यामुळं कुठंतरी आम्ही त्या ठिकाणी धैर्यशील मानेंच्या बाबतीत कमी पडतोय काय काय, परंतु ती भीती आता आम्हाला त्या ठिकाणी राहिलेली नाही. आणि सगळं जर वातावरण बघितलं तर 1 लाखापेक्षा जास्त मतांना धैर्यशील माने या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची प्रचंड अशा पद्धतीनं कोल्हापूरमध्ये झालेली सभा असू दे किंवा ichalkaranjiमध्ये या ठिकाणी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांच्या माध्यमातून झालेली सभा असू दे किंवा काल हुपरीला त्या ठिकाणी नितीनजी गडकरी साहेबांची झालेली सभा असू दे, या ठिकाणी सगळ्या या सभेच्या माध्यमातून कार्यकर्ते आणि नागरिक एकवटले गेले, मतदार एकवटले गेले. आणि परत या ठिकाणी मोदीजींना पंतप्रधान जर करायचं असेल तर या ठिकाणी धैर्यशील माने निवडून यावेत अशा पद्धतीची भावना आता मतदारांच्या मध्ये त्या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यामुळं या सभेचं नियोजन कशा उद्याच्या.